Palus Kadegaon विधानसभा निवडणुकीनंतर राजकीय वातावरण काहीसं शांत होतं, मात्र आता पुन्हा एकदा जिल्ह्यातील राजकारणात खळबळ माजली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायती आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू होण्याच्या हालचालींना वेग आलाय. याच पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला प्रारंभ केला असून विशेष करून पलूस-कडेगाव मतदारसंघात राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. या मतदारसंघाचे विद्यमान काँग्रेसचे आमदार डॉक्टर VishwajeetKadam यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांवरील पकड मजबूत ठेवण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे युवा नेते संग्राम देशमुख यांनी देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. शिवाय राष्ट्रवादी अजित पवार गट देखील निवडणूक मैदानात सक्रिय झालेला दिसतोय. पण यामध्ये आत्ताही VishwajeetKadam या सर्वांवर भारी पडणार असल्याचं चित्र सध्या दिसतंय. याचंच नेमकं कारण काय, या मतदारसंघातील परिस्थिती नेमकी कशी आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Palus नगरपालिकेची निवडणूक जवळ येत असताना येथील राजकारण पुन्हा एकदा तापलंय. मागील साडेतीन वर्षांपासून प्रशासकाच्या ताब्यात असलेल्या या नगरपालिकेत आता निवडणुकीची चाहूल लागली असून राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. मागील निवडणुकीत या नगरपालिकेतील सत्ता थेट काँग्रेसच्या हाती होती, पण यंदाच्या निवडणुकीत ही सत्ता उलथवून टाकण्यासाठी भारतीय जनता पक्षासह राष्ट्रवादी अजित पवार गट पूर्णपणे ताकदीनिशी तयारीला लागलाय. पलूस नगरपालिकेची निवडणूक आलेली अंतिम कार्यकारिणी दोन हजार वीस मध्ये विसर्जित झाली. त्यानंतर या ठिकाणी निवडणुका होऊ शकल्या नाहीत आणि त्यामुळे गेल्या साडेतीन वर्षांपासून इथं प्रशासक राज सुरू आहे. स्थानिक नागरिकांच्या मते या काळात काही मूलभूत कामांना गती मिळाली असली तरी लोकप्रतिनिधी नसल्यामुळं समस्यांवर थेट संवादाची संधी हरवली होती. त्यामुळेच नागरिक आता पुन्हा एकदा लोकशाही प्रतिनिधींच्या अस्तित्वासाठी आतुर आहेत. गेल्या वेळेस पलूस नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकला होता आणि या यशामागं आमदार डॉक्टर VishwajeetKadam यांचं नेतृत्व व नियोजन ठळकपणे दिसून आलं होतं. आता यंदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा काँग्रेसचाच नगरपालिकेवर हात राहावा यासाठी त्यांनी वेळेआधीच मोर्चे बांधणी सुरू केली आहे. गावोगावी दौरे, कार्यकर्त्यांच्या बैठका आणि विकास कामांचा आढावा या गोष्टींवर भर देत कदम यांनी पक्ष संघटनेला नवसंजीवनी दिली आहे. विकासाच्या मुद्द्यावरच जनतेच्या विश्वासाचा विजय होईल असं देखील आता म्हटलं जात आहे. दरम्यान भाजपने यंदा पलूसमध्ये काँग्रेसचा गड भेदण्यासाठी कंबर कसली असल्याचं दिसतंय. भाजपचे स्थानिक नेते संग्राम देशमुख यांनी गेल्या काही महिन्यांपासून पलूसमध्ये संघटन बांधणीस सुरुवात केली असून वेगवेगळ्या भागातील तरुण कार्यकर्त्यांना जोडण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातोय. पलूस पालिकेवर काँग्रेसचे वर्चस्व संपवण्याची ही योग्य वेळ आहे आणि आता परिवर्तन आवश्यक आहे असं देशमुख यांनी नुकतंच घेतलेल्या कार्यकर्ता बैठकीत सांगितलंय. यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट देखील पुन्हा मैदानात उतरलाय.
सत्तांतराच्या संधीचं सोनं करण्यासाठी या गटाने मागील काही आठवड्यांपासून जागोजागी बैठकांचं आयोजन केलंय. पक्षाचे स्थानिक कार्यकर्ते व गटप्रमुख आता संघटनात्मक पातळीवर कामाला लागले असून अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. स्थिर प्रशासन आणि विश्वासार्ह नेतृत्व हीच आमची ओळख राहणार आहे, असं मत स्थानिक राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या नेत्यांनी व्यक्त केले. एकीकडे काँग्रेस पक्षाकडे मागील कार्यकाळातील विकास कामांचा ट्रॅक रेकॉर्ड आहे, तर दुसरीकडे भाजप व राष्ट्रवादी परिवर्तन आणि नवीन पर्याय अशा आशयाने प्रचार करतायत. पण कोणीही कितीही प्रयत्न केले तरी सध्या येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये VishwajeetKadam त्यांचा गड राखण्यात यशस्वी होतील असं बोललं जात आहे, कारण जनतेचा कौल पण त्यांच्याच बाजूने दिसून येतोय. आता सध्या VishwajeetKadam यांच्या जमेच्या बाजू नेमक्या कोणत्या आहेत, तर पलूस हे VishwajeetKadam यांच्या राजकीय प्रवासाचं बळकटीकरण झालेलं होम ग्राउंड आहे. त्यामुळं येथील निवडणूक ही केवळ एक स्थानिक निवडणूक न राहता त्यांच्या प्रतिष्ठेची लढाई असणार आहे. पलूस शहर आणि परिसरात VishwajeetKadam यांचा वैयक्तिक आणि राजकीय प्रभाव प्रस्थापित आहे. गेल्या काही वर्षात विकास कामांची सततची पारदर्शकता, अंमलबजावणी, मतदारांशी संवाद आणि कार्यकर्त्यांशी घट्ट नातं हे त्यांच्या जमेचे मोठे पैलू मानले जातात. त्यातच नगरपालिका हे स्थानिक पातळीवरचे महत्त्वाचे केंद्र असल्यामुळे ती पुन्हा काँग्रेसकडे ठेवण्यासाठी त्यांनी रणनीतीपूर्वक तयारी केली आहे. या निवडणुकीसाठी कदम यांना स्थानिक राजकीय सहकाऱ्यांची प्रभावी साथ मिळतीये. त्यामध्ये गणपतराव पुदाले, वैभव पुदाले, सुहास पुदाले, विशाल दळवी, गिरीश गोंदिल आणि विक्रम पाटील हे काँग्रेसचे निष्ठावान आणि मैदानावर कार्यरत असणारे प्रमुख चेहरे आहेत. या सर्व सहकाऱ्यांचा अनुभव, मतदारांशी जवळीक आणि विधानसभा निवडणुकीतील कार्यशैली या निवडणुकीत निर्णायक ठरू शकते. कधी काळी भाजपसोबत राहिलेले दिवंगत अमरसिंह इनामदार गट आता काँग्रेसच्या बाजूने असल्याचं स्पष्ट दिसतंय. या गटाचा स्थानिक पातळीवर चांगला प्रभाव असून त्यांच्या पाठिंब्यामुळे काँग्रेसला काही ठिकाणी थेट आघाडी घेता येऊ शकते. भाजपसाठी हा मोठा धक्का मानला जात असून स्थानिक गणित काँग्रेसच्या बाजूने झुकल्याचे संकेत सध्या मिळत आहेत. या निवडणुकीत काँग्रेससोबत संभाव्यपणे सहकार्य करणारे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार अरुण लाड हे देखील एक महत्त्वाचं नाव ठरतंय. राजकीय समीकरणानुसार राष्ट्रवादीचे काही स्थानिक कार्यकर्तेही कदम यांच्या बाजूने समन्वय ठेवून काम करतायत. त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यातल्या स्पर्धेत काँग्रेसला एकत्रित विरोधकाचा फटका बसण्याऐवजी विरोधकांचं विभाजन ही सुद्धा एक अप्रत्यक्ष जमेची बाजू ठरू शकते. या निवडणुकीत VishwajeetKadam यांच्या बाजूने कार्यक्षमतेचा अनुभव, स्थानिक संघटनांचं बळ आणि विविध गटांचं मिळालेलं समर्थन या सर्व घटकांचं संतुलन साधलं गेलंय. भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गट हे दोघंही आपापली ताकद लावून काँग्रेसचा गड भेदण्याचा प्रयत्न करतीलच, पण कदम त्यांच्या ठोस रणनीतीमुळे काँग्रेसचा आत्मविश्वास दिसून येतोय. शिवाय ज्या काही शक्यता सध्या तरी दिसतायत त्यावरून तरी VishwajeetKadam यांच्या बाजूने झुकतं माप आहे. शिवाय त्यामुळेच ते भाजप आणि राष्ट्रवादीवर भारी पडतील असंही बोललं जातंय. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? VishwajeetKadam काँग्रेसचा गड राखण्यात यशस्वी होतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.